देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या सोळाव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून आपण सरदार पटेल यांचं प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. मागच्या भागामध्ये आपण बारडोली सत्याग्रहामुळे सरदार पटेलांना एक वेगळी ओळख मिळाली आणि त्या सत्याग्रहापासून ते सरदार वल्लभभाई पटेल या नावानं ओळखले जाऊ लागले हे पाहिलं. आता त्या पुढचा भाग आज आपण पाहूया. बारडोलीचा सत्याग्रह कमालीचा यशस्वी झाला होता. या लढ्यानं ब्रिटिश साम्राज्याला जबरदस्त हादरा दिला. शेतकऱ्यांवर अन्यायकारक शेतसारा लादून झाल्यानंतर सरकारनं मिठावर कर लादला होता. मीठ म्हणजे सर्वसामान्यांची नित्य आणि दैनंदिन गरज. याविरुद्ध सुद्धा आंदोलन करून सत्याग्रहाच्या मार्गानं लढा देण्याचं ठरलं. गुजरातमधलं दांडी हे गाव या सत्याग्रहासाठी निश्चित करण्यात आलं. या दांडी गावाची निवड सरदार पटेलांनीच केली. बारा मार्च एकोणीसशे तीस या दिवशी ही दांडी यात्रा सुरू झाली. पण त्यापूर्वीच इंग्रज सरकारनं पटेलांना अटक केली. पटेल बाहेर राहिले तर लोकांच्या असंतोषाला तोंड देणं कठीण होईल अशी भीती इंग्रज सरकारला वाटत होती. खरं तर पटेलांची अटक अन्यायकारकच होती, कारण अटक करण्यासाठी त्यांच्यावर आरोप कोणते ठेवायचे हे सुद्धा ब्रिटिश सरकारला लवकर निश्चित करता येत नव्हतं. पण पटेलांसारख्या सिंहाला सरकार घाबरलं होतं हे निश्चित. पटेलांच्या अटकेचा देशभर निषेध झाला. लोकांमध्ये संताप उसळून आला. तुरुंगात सुद्धा पटेलांना अगदी सामान्य कैद्यासारखी वागणूक देण्यात आली. पण त्याची तमा त्यांनी बाळगली नाही, कारण त्यांना माहिती होतं की रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल.
गांधीजींच्या साबरमती आश्रमापासून ही दांडी यात्रा सुरू झाली. यात गांधीजींच्या निवडक अनुयायांसह हजारो लोक सहभागी झाले. ही यात्रा चोवीस दिवस चालली. सत्याग्रहींनी या दरम्यान तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरचं अंतर पायी चालवून आपला निर्धार दाखवून दिला. या सत्याग्रहात महिलांचाही सहभाग फार मोठ्या प्रमाणावर होता. गांधीजींनी आणि सगळ्या सत्याग्रहींनी दांडी सत्याग्रहाच्या दरम्यान ब्रिटिशांच्या अत्याचारांना निर्भयतेनं तोंड दिलं. दांडी लढा कमालीचा यशस्वी झाला. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया. खरोखरच या सत्याग्रहानं ब्रिटिश साम्राज्याचा पाया खचला. या लढ्याने गांधीजींना राष्ट्रीय पातळीवर क्रमांक एकचा नेता बनवलं, तर पटेलांना आपोआपच दुसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय नेता म्हणून मान्यता मिळाली. खरं तर एकोणीसशे एकोणतीसमध्ये झालेल्या काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनाचे सरदार पटेल अध्यक्ष होणार होते, पण त्यावेळी त्यांच्या जागी पंडित नेहरूंची निवड करण्यात आली. पुढे एकोणीसशे एकतीसमध्ये झालेल्या कराची अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून सरदार पटेलांची निवड झाली. या दरम्यान इंग्रज सरकारनं भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या क्रांतिकारकांना फाशी दिली होती. त्यामुळे इंग्रज सरकारविरुद्ध देशभर संतापाची लाट उसळली. त्याच वातावरणात हे अधिवेशन झाल्यामुळं त्या अधिवेशनावर या घटनेचं दुःखद सावट पसरलेलं होतं. लोकांच्या मनात महात्मा गांधींबद्दल रोषही होता. पण या प्रसंगी सरदार पटेल हे गांधीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. लोकांच्या निदर्शनांना ते दोघं शांततेनं आणि निर्भयतेनं सामोरे गेले. हळूहळू जनक्षोभ कमी झाला. या अधिवेशनात पटेलांनी एक अगदी छोटेखानी भाषण केलं. त्यात त्यांनी लोकांच्या भावनांना हात घालून त्यांच्यामधली देशभक्तीची ज्योत पुन्हा प्रज्वलित केली. या अधिवेशनात खान अब्दुल गफार खान हे आपल्या खुदाई खिदमतगार या संघटनेसह सामील झाले होते. या अधिवेशनानं त्यांना सरहद्द गांधी म्हणून ओळख मिळवून दिली. सरदार पटेलांनी यापुढे काँग्रेसच्या अधिवेशनाचं सगळं कामकाज हिंदीतच व्हावं असा आग्रह धरला आणि तो मान्य करण्यात आला.
पुढं इंग्रज सरकारनं महात्मा गांधी, सरदार पटेल आणि महादेव देसाई यांना अटक करून पुण्याजवळच्या येरवडा तुरुंगात ठेवलं. जवळपास दीड वर्षांचा हा कालावधी होता. या दरम्यान गांधीजी आणि पटेल यांच्यात वेगळे ऋणानुबंध निर्माण झाले. तुरुंगातून सुटल्यानंतर गांधीजींनी एक पत्रक काढलं. त्यात त्यांनी म्हटलं होतं, पटेलांच्या सहवासात राहायला मिळणं ही माझ्या आयुष्यातली सर्वात आनंददायक गोष्ट होती. त्यांचं अतुलनीय धैर्य आणि सळसळतं देशप्रेम मला माहिती होतं, पण त्यांच्यामध्ये आईचं प्रेमळ हृदय असेल अशी कल्पनाही मी केली नव्हती. मंडळी, गांधीजींचे हे उद्गार पटेलांबद्दल खूप काही सांगून जातात. वरवर कठोर भासणारा हा नेता किती प्रेमळ आणि मातृहृदयी असू शकतो याची साक्ष गांधीजींचे हे उद्गार देतात. या कालावधीत पटेलांनी मातेच्या ममतेनं गांधीजींची काळजी घेतली. त्यांना हवं नको ते पाहिलं. पण त्याचवेळी गांधीजींना त्यांनी आपल्याला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे सांगायलाही कमी केलं नाही. पटेल गांधीजींचे अनुयायी होते तरी गांधीजींच्या सगळ्या मतांशी ते सहमत होते असं नाही. प्रत्येक गोष्टीसाठी वारंवार उपोषण करणं पटेलांना आवडत नव्हतं. उपोषण हे शस्त्र आहे आणि ते वारंवार वापरलं तर त्याची धार बोथट होते असं ते गांधीजींना सांगत. गांधीजींच्या मुस्लिम अनुनयाची भूमिका पटेलांना मान्य नव्हती. एखाद्या प्रश्नावर उपवास करून तुम्ही फक्त हिंदूंच्याच भावनांवर दडपण आणता असं ते गांधीजींना स्पष्टपणे सांगत होते. पुढे इंग्रजांनी प्रांतीय स्वायत्ततेचा कायदा केला. या कायद्यानुसार एकोणीसशे सदोतीसमध्ये प्रांतीय निवडणुका होणार होत्या. त्यासाठी काँग्रेसचे संसदीय प्रमुख म्हणून सरदार पटेलांची निवड झाली. या कालावधीत पटेलांनी पक्षाची जी बांधणी केली तिला तोड नाही. त्यामुळेच पुढे होणाऱ्या निवडणुकांना काँग्रेस पक्ष सामोरं जाऊ शकला. स्वातंत्र्यानंतर देशातील प्रमुख पक्ष म्हणून जे काम काँग्रेसनं केलं त्याचं श्रेय सरदार पटेलांच्या या पक्ष बांधणीच्या कार्याला द्यावं लागतं.
हे करत असताना त्यांची भूमिका एखाद्या कडक आणि कठोर प्रशासकाची होती. या कालावधीत काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांमध्ये मतभेद झाले. पक्ष फुटण्याची भीती होती, पण पटेलांच्या पोलादी हातानं हे मतभेद बाजूला सारून पक्षाला एकसंध ठेवण्याचं काम केलं. पंडित नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस यासारख्या नेत्यांशी सुद्धा त्यांचे काही बाबतीत मतभेद होते, पण त्यांनी वेळोवेळी स्पष्ट भूमिका घेऊन प्रसंगी या महान नेत्यांना दोन शब्द सुनावणार सुनावण्यासाठी कमी केलं नाही. पटेलांना प्रसिद्धीची हाव नव्हती, सत्तेची लालसाही नव्हती. देशासाठी निरलसपणे कार्य करीत राहणं हा त्यांचा स्वभाव होता. पटेलांच्या या प्रेरणादायी कार्याचं आणखी माहिती आणि आढावा आपण पुढच्या भागामध्ये घेऊया. आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरतं तुमचा निरोप घेतो. आपण ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.